Good afternoon, students. बघा, आज आपण मराठीतलं वाक्य झटपट इंग्लिशमध्ये कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. मराठीचं वाक्य इंग्लिशमध्ये करत असताना तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या वाक्याला तीन नंबरिंग करायचं. तीन म्हणजे 1, 2, 3. आणि त्या अनुषंगानं काय करायचं? कर्ता, कर्म, क्रियापद असं मराठी वाक्यात असते. इंग्लिशमध्ये तसं असतं का? नाही. कसं असतं?
कर्ता, क्रियापद, कर्म.
हा, इंग्लिशमध्ये कर्ता, क्रियापद, कर्म असं दिलेलं असतं. आणि त्या पद्धतीनं आपण मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये कसं करायचं हे आपण या पाठात बघणार आहोत. चला पाहूया. वाक्य आहे, मला खेळायचं आहे. बघा, वाक्य आहे मला खेळायचं आहे. मला खेळायचं आहे. बघा, मला द्या एक क्रमांक, 2, 3. बघा, मला खेळायचं आहे. लक्ष द्या. मग आपण इंग्लिशमध्ये वाक्य करत असताना 1, 3, 2. इथं असं दिलं का रे, मी खेळत आहे असं दिलं का? खेळायचं आहे. खेळलेलं आहे का? खेळून झालंय का? खेळायचं आहे. कोणत्या काळातलं वाक्य आहे?
भविष्यकाळ.
हा, कोणत्या काळातलं वाक्य आहे? भविष्य काळातलं आहे. मला खेळायचं आहे, बरोबर? म्हणजे इथं वॉन्ट घ्यायचं. म्हणजे आता मलाच काय येईल? आय. बघा, हे तर त्याने इच्छा व्यक्त केली त्याची, खेळायचं आहे. I want, I want, I want to. खेळण्याला शब्द काय? I want to play. आता बघा, मी एक वाक्य सांगते, तुम्ही मला सांगा. मला चहा पाहिजे.
I am drinking the tea.
मला चहा पाहिजे. पाहिजे म्हणायली मी. पाहिजे म्हणलं की वॉन्ट येते.
I want tea.
हवा आहे, पाहिजे.
I want tea.
हा, I want tea. मला खडू पाहिजे.
Chalk.
I want chalk. मला पेन पाहिजे.
I want pen.
I want a pen. I want a pen. मला पुस्तक पाहिजे. I want a book. I want a book. मला वही पाहिजे. म्हणा सर्वांनी.
I want
I want a notebook. मला बॉटल पाहिजे.
I want a water.
I want a water. मला पर्स पाहिजे.
I want a purse.
मला जेवण पाहिजे.
I want to eat.
जेवण.
I want to eat.
ईट म्हणजे खाणे झाले. ईट म्हणजे खाणे. I want dinner. संध्याकाळचं जेवण असलं तर डिनर. मला नाश्ता पाहिजे. I want a breakfast. Breakfast म्हणजे नाश्ता आणि मिड डे म्हणजे दुपारचं जेवण. लक्षात आलं? म्हणजे एखादी गोष्ट जर मला पाहिजे असेल तर वॉन्ट वापरतात. I want, मला पाहिजे. WANT, want. लक्षात आलं? मला रुमाल पाहिजे.
I want a hanky. I
I want a handkerchief. Handkerchief म्हणजे रुमाल. मला घड्याळ पाहिजे.
want a watch.
I want a watch. मला मोबाईल पाहिजे.
I want a mobile.
हा
I want a mobile.
हा, I want a mobile म्हणजे पाहिजे. लक्षात राहील आता सगळ्यांच्या? वॉन्ट म्हणजे पाहिजे. ठीक आहे, आपण पुढचं वाक्य बघू. मी हसणार नाही. बघा, पुढचं वाक्य आहे मी हसणार नाही. मी हसणार नाही. 1, 2, 3.
बघा, मी हसणार नाही. आता बघा, झालं, मी हसणार नाही. मी असं म्हणा, मी हसणार आहे नाही, नकारार्थी वाक्य आहे, मी हसणार नाही. बघा, आय एखादी आपण कृती करणार नाही तेव्हा डोंटचा वापर करायचा. काय करायचं? डोंट. करू शकत नाही. I don't laugh. I don't, इथं ओ असते, लक्षात घ्या. Do not पण म्हणतात किंवा डोंट पण म्हणतात. I don't laugh, LAUGH, laugh म्हणजे हसणे. पण मी हसू शकत नाही. नाही याचा अर्थ काय होता? करू शकत नाही, म्हणजे हसू शकत नाही, शकत नाही. लक्षात आलं? I don't laugh, मी हसू शकत नाही किंवा मी हसणार नाही. पुढचं वाक्य बघा, मी तयार नाही. बघा दुसरं वाक्य, लक्ष द्या जरा इकडे. मी तयार नाही. कोण सांगते बरं? मी तयार नाही. बघा लक्ष द्या, मी तयार नाही.
I don't.
नकारार्थी वाक्य नाही.
I don't. I don't.
Don't किंवा do not, हा, किंवा I am. बघा असंही लिहिता येते, I am not ready. Not म्हणजे नाही, रेडी म्हणजे तयार. I am not, not म्हणजे नाही, म्हणजे हा क्रियापद आपण इथे घेतलं आणि कर्म इकडं ready, READY, ready. हा लक्ष द्या, I am not ready, मी तयार नाही. पुढचं वाक्य झालं, समजलं? पुढचं वाक्य 4 नंबरचं वाक्य बघूया. 4 नंबरचं वाक्य आहे, ते हो म्हणाले. काय म्हणाले? ते हो म्हणाले. बघा नंबर द्या, 1 2 3.
नंबर दिले 1, 2, 3. पण इंग्रजीत वाक्य करताना 1, 3 आणि 2 इकडे जाईल.
3.
बघा, तेला शब्द काय? दे. दे म्हणा, दे. म्हणाले सेड.
से.
म्हणालेला शब्द काय?
से.
Said, SAID, say. से म्हणजे म्हणणे आणि सेड म्हणजे म्हणाले. बघा इकडं, they said काय म्हणाले?
हो.
हो. होला शब्द, होला शब्द इंग्लिश मध्ये एस, एस. बघा, they said yes. झालं. पुढचं वाक्य बघू आपण. दररोज 5 वाक्य जर आपण शिकलं तर आपण छान पद्धतीनं इंग्लिश बोलायला शिकू शकतो. पुढचं वाक्य, चहा कोणाला हवा आहे? चहा, चहा कोणाला, चहा कोणाला हवा आहे? बघा, सोपं वाक्य आहे, चहा कोणाला हवा आहे. आता इथं 1, 2, 3 हा लागू पडणार नाही का? तर हा प्रश्नार्थक आहे. कसं आहे? कोणाला, काय आलं इथं? कोणाला. मग हे इथं पहिले येईल. काय पहिलं येईल. ज्या ज्या वाक्यामध्ये कोण, कुठे, काय, कोणाला असं आलं की तिथं तो प्रश्नार्थक शब्द अगोदर येतो. What is your name? तुझं नाव काय आहे? बघा, म्हणजे म्हणताना व्हॉट पहिलं आलं. काय आलं? व्हॉट हे पहिल्यांदा आलं. तसं who want T, पा हे who, WHO, who म्हणजे कोण, हु म्हणजे कोण, कोणाला, हु. हवा आहे, हवा आहे, want, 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 want. म्हणजे हवा असली की वॉन्ट म्हणायचं, WANT, want. काय? चहाला शब्द टी, टी. बघा, हु वॉन्ट टी, कोणाला चहा हवा आहे?
हवा असणे म्हणजे वॉन्ट. समजलं सर्वांना? ठीक आहे. पुढचे पाच वाक्य आपण उद्याला पुढच्या पाठात बघू. तोपर्यंत thank you.